बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara,
एक banjara लाख banjara आणि जय सेवालाल च्या गजराने संपूर्ण jalana शहर दुमदुमून गेले. banjara समाजाच्या एसटी प्रवर्गातून आरक्षणच्या मागणीसाठी jalana जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी banjara समाजाच्या वतीने विराट असा मोर्चा काढण्यात आला. jalana जिल्ह्यातील न भूतो न भविष्यती असा विराट असा मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी आमदार राजेश राठोड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. APN news साठी arjun pawar, नौसावत, jalana.
की, वसंतराव नायक की, रामराव महाराज की, काशीनाथ नायक की, योगानंद बापू की, ईश्वर सिंह बापू की, चैतन्य बापू की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. हेटा बेजायचं शेणून विनंतीचा.
मारे banjara भाईओ, मग तमार परवानगी ती मुद्दा मराठी माई आता भाषण ये रीती करेवाळो छू की मीडिया माई आणि राज्य सरकारनं निरोप व्यवस्थित पोहोचणू. banjara समाज हा भारतातील विविध राज्यांमध्ये 1 कोटी 20 लाख पेक्षा जास्त संख्येने राहतो, परंतु तेलंगणा, आंध्रा, ओरिसा आणि काही राज्यामध्ये आदिवासी संवर्ग आणि इतर राज्यामध्ये वेगवेगळे संवर्ग का? वन नेशन आणि वन कॅटेगरीच्या आधारावर संपूर्ण भारतातील banjara समाजाला आदिवासी संवर्गामध्ये समाविष्ट करावं अशी मागणी मी या ठिकाणी करतो. banjara समाजाची संस्कृती एक, बोली भाषा एक, खानपान एक, बेटी व्यवहार रोटी व्यवहार एक. मग वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळं आरक्षण का? घटनेच्या मूलभूत तत्वाचा आधार घेऊन समता आणि समानतेच्या तत्वावर अवलंबून या देशातील सर्व बंजारांना आदिवासी समाजाचं प्रमाणपत्र या ठिकाणी द्यावं. राज्य सरकारला माझी विनंती आहे की मराठवाडा आणि विदर्भ हे दोन्ही देखील हैदराबाद सरकारचा भाग आहे. जुन्या काळामध्ये निजाम सरकार, हैदराबाद सरकार याचा भाग मराठवाडा होता आणि विदर्भ होता, परंतु.
आज मितीला हैदराबाद गॅजेटियरच्या आधारावर banjara समाजाला तातडीने आदिवासी जातीचे प्रमाणपत्र द्यावे. सरकार झोपलेलं आहे का? इतके लाखोनी banjara या ठिकाणी रस्त्यावर उतरले, 2 तरुणांचा या ठिकाणी मृत्यू झाला. अरे तुम्हाला आमचे अजून किती बळी घ्यायचे आहे? सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? सरकारला मी या ठिकाणून आवाहन करतो की येणाऱ्या महिनाभरामध्ये जर तुम्ही बंजारांना जातीचे प्रमाणपत्र दिले नाही तर हा banjara मुंबईला धडकल्याशिवाय राहणार नाही. वेळ प्रसंग आली तर दिल्लीला जाऊ. दिल्ली कोणाची? बंजाराची. राष्ट्रपती भवन कोणाच्या जागेवर? लकीशाह बंजाराच्या जागेवर. पंतप्रधान कार्यालय कोणाच्या जागेवर? लकीशाह बंजाराच्या जागेवर. भारताची संसद कोणाच्या जागेवर? अरे आमच्या बंजाराच्या जागेवर. आमच्या जीवावरती राज्य करता, आमच्या जीवावरती तिथे सरकारचं कार्यालय बनवता, मग बंजाराची विसर कशी पडते? डॉक्टर रामराव महाराज यांनी सध्याच्या पंतप्रधानांकडे मागणी केली की banjara समाजाला आदिवासी संवर्गात घ्या. याच लबाड पंतप्रधानाने लेखी आश्वासन रामराव महाराज यांना दिलं, परंतु एक महिना नाही तर आज जवळजवळ 11 महिने झाले, 2 पंचवार्षिक होऊन गेल्या, अजून banjara समाजाचं आदिवासीचं संवर्ग करण्याचं जे आश्वासन, जी शपथ आणि जे लेखी पत्र दिलं होतं त्याचं काय झालं मोदी साहेब? banjara भाषेत भाषण केल्याने banjara तुमचा आहे हे सिद्ध होत नाही, तर तुम्ही आदिवासीचं प्रमाणपत्र जेव्हा द्याल तेव्हा तुमचं खरं प्रेम बंजारावरती त्या ठिकाणी दिसेल. मी या ठिकाणी सर्व बांधवांना विनंती करतो की आपण काही लुळेर बळे होय छेचा, पाणी जरी आहे तरी कोई एक इंच हलेर छे. ई गोरमाटीर अस्तित्वेर लढाईचं, मार गोर गरीब छिचारूर आरक्षणेर लढाईचं, banjara बांधवांच्या मुलांना आदिवासी संवर्गामधून शिक्षण, नोकरीचा अधिकार या ठिकाणी मिळाला पाहिजे. तातडीने कारवाई नाही झाली तर बंजाराचं आंदोलन तीव्र करण्यात येईल, एवढीच घोषणा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
पाणी.
एक banjara.
APN news, सत्य आणि सकारात्मक.